मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bharatiya Janata पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांनी साकार केलेल्या दोन हजार पंचवीस नववर्ष दिनदर्शिकेचे आमदार सौ सीमाताई हिरे आणि भाजपचे नेते महेश हिरे यांच्या हस्ते प्रकाशन. सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरामधून आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारीचे प्रबल दावेदार समजल्या जाणाऱ्या आणि गेल्या तीस वर्षांपासून सातपूर भाजपच्या उभारणीमध्ये क्रियाशील भूमिका घेणारे श्री रामहरी संभेराव यांनी सन दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका साकार केली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार सौ सीमाताई हिरे आणि भाजपचे नेते महेश हिरे, भाजपचे शहराध्यक्ष श्री प्रशांत जाधव, पदाधिकारी नाना शिलेदार आणि सहकारी यांच्या हस्ते करण्यात आले. तर सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघातही ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन दिनदर्शिकेचे लोकार्पण करण्यात आले. श्री रामहरी संभेराव यांनी प्रभाग क्रमांक अकरामधील सातपूर गाव, सातपूर कॉलनी तसेच भाजपा आणि विविध क्षेत्रात कार्यरत सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिकांना दिनदर्शिका भेट दिली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.